शेतकऱ्यावर आणि नागरिकावर आलेली आहे, निसर्ग कोपला आहे, त्यातून त्यांना धीर देणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि त्यामुळं दहीहंडीचं जे आमचं आयोजन आहे ते या ठिकाणी आम्ही रद्द करण्याचं ठरवलेलं आहे. परंतु या वर्षीच्या स्थितीमुळं केवळ हे आयोजन रद्द करण्यात आलेलं आहे. पुढच्या वर्षी याहीपेक्षा धूमधडाक्यात निसर्गानं साथ दिली तर ही दहीहंडी या ठिकाणी अविरत चालू राहील आणि निश्चित उमरखेडच्या नावलौकिक वाढवण्यामध्ये या दहीहंडीचा एक मोठा हातभार आहे. दहीहंडीच्या माध्यमातून जे काही सांस्कृतिक कार्यक्रम होतात, जी काही आपल्या कल्चरची, आपल्या संस्कृतीची ओळख असते, अशा वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज आपण या दहीहंडीच्या माध्यमातून लोकांना त्या ठिकाणी एंटरटेन करण्याकरता उपलब्ध करत असतो. निश्चित अनेक लोक अशा पद्धतीचे प्रश्न तर्क वितर्क लावतात, परंतु कुठंतरी शेतकरी असेल किंवा सर्वसामान्य माणूस असेल तो तणावातून बाहेर झाला पाहिजे, त्याकरिता अशा पद्धतीचे सांस्कृतिक आयोजन, सांस्कृतिक कार्यक्रम हे करायलाच पाहिजे. उलट अशा कार्यक्रमामुळं शेतकरी असेल किंवा सर्वसामान्य माणूस असेल तो थोडा तणावातून त्या ठिकाणी अशा सांस्कृतिक कार्यक्रमामुळे बाहेर निघतो आणि त्यामुळं दरवर्षी अशा पद्धतीचे सांस्कृतिक आयोजन आपण या ठिकाणी करत असतो. तुमचा काही बोलायचं असेल, काही प्रश्न असेल?